फडणवीस म्हणाले, सकाळच्या भोंग्याला विचारायचंय आता कसं? हरियाणाच्या निकालानंतर राऊतांना डिवचलं. हरियाणाच्या निकालावर भाजप नेते आणि राज्याचे उपमुख्यमंत्री devendrafadnavis यांनी आपली प्रतिक्रिया दिली आहे. काल रात्रीपासून स्क्रिप्ट लिहून बसले होते की आम्ही जिंकणार, मग काय बोलणार? सकाळी 9 वाजताचा भोंगा रात्रीच तयारी करून बसला होता. आता काय काय बोलावं आणि काय काय नको असं त्याला वाटत होतं. आता मला त्यांना विचारायचंय, आता कसं वाटतंय, असं म्हणत हरियाणाच्या निकालानंतर devendrafadnavis यांनी संजय राऊत यांचं नाव न घेता त्यांच्यावर निशाणा साधला आहे. ते पुढं असंही म्हणाले की जनतेशी बेईमानी करून निवडून आलेले हे लोक आता जनता त्यांना त्यांची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही. जे हरियाणात घडलं तेच महाराष्ट्रात येत्या नोव्हेंबरमध्ये घडणार आहेच आणि ते बघायला पण मिळेल, असंही devendrafadnavis म्हणाले. तर हरियाणामध्ये लोकसभा निवडणुकीत आपल्याला 10पैकी 5 जागा मिळाल्या होत्या. आपण या निवडणुकीत सर्व रेकॉर्ड तोडले आणि थेट 50 जागा आपल्याला मिळत आहेत. जवळपास 60 वर्षानंतर पहिल्यांदा एक पक्ष सतत तिसऱ्यांदा हरियाणाची सत्ता काबीज करत आहे. तो पक्ष म्हणजे आपला भारतीय जनता पक्ष असल्याचं devendrafadnavis यांनी म्हटलेलं आहे.
पहिली कसोटी हरियाणा आणि जम्मू काश्मीरमध्ये होती. अरे हरियाणामध्ये तर आपल्या महाराष्ट्रातले महाविकास आघाडीचे लोक काल रात्रीपासून स्क्रिप्ट लिहून बसले होते, आम्ही जिंकणार, मग काय बोलणार. सकाळी 9 वाजताचा भोंगा रात्रीच तयारी करून बसला होता. आता काय काय बोलून काय काय नको असं त्याला वाटत होतं. मला त्यांना विचारायचं आहे, आता कसं वाटतंय, आता कसं वाटतंय मला त्यांना विचारायचं आहे. कारण जनतेशी बेईमानी करून निवडून आलेले हे लोक आता जनता यांना त्यांची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही. जे हरियाणामध्ये घडलं तेच महाराष्ट्रामध्ये येत्या नोव्हेंबर महिन्यामध्ये घडलेलं आपल्याला पाहायला मिळणार आहे. हरियाणामध्ये मागच्या निवडणुकीमध्ये आपल्याला 40 जागा मिळाल्या होत्या, लोकसभेमध्ये 10 पैकी 5 जागा मिळाल्या होत्या. या निवडणुकीमध्ये सगळे रेकॉर्ड आपण तोडले आणि थेट 50 जागा आपल्याला त्या ठिकाणी मिळतात. आणि जवळजवळ 60 वर्षानंतर पहिल्यांदा एक पक्ष सतत तिसऱ्यांदा हरियाणाची सत्ता काबीज करतो आहे आणि तो पक्ष म्हणजे तुमचा आणि माझी भारतीय जनता पार्टी आहे.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.